नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारची स्टार्टअपसाठी असणारी Startup सीड फंडिंग स्कीम याबाबत माहिती घेणार आहोत. परंतु या योजनेबाबत माहिती देण्याच्या आधी मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. ती आपण स्टोरी आधी ऐकून घेऊयात. त्या अनुषंगाने तुम्हाला हा विषय समजणं सोपं होईल आणि प्रॉपर मला काय सांगायचं ते तुमच्या लक्षात येईल. एक दोन ते तीन दिवसापूर्वी आम्ही एका क्लायंटच्या एल एल पी आणि फार्मा प्रोड्युसर कंपनी अशा प्रकारच्या दोन फर्म रजिस्ट्रेशन करून दिल्यात. त्याच्या कंपनीची नोंदणी झाल्यानंतर त्यांचा डेटा साहजिकच हा पब्लिक डोमेनमध्ये अवेलेबल होतो. त्यांचे phone number, email I Ds वगैरे सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. त्यांना एका कंपनीतून फोन गेला. त्यांनी म्हणजे समोरच्या व्यक्तीने त्यांना सांगितलं की अभिनंदन, तुमची कंपनी ही Startup सीड फंडिंग योजनेसाठी पात्र झालेली आहे. जर तुम्ही स्टार्टअपचं रजिस्ट्रेशन घेतलं आणि Startup सीड फंडिंगसाठी ॲप्लिकेशन केली तर तुमच्या कंपनीला सत्तर लाख रुपयापर्यंतचं केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळेल. त्यापैकी वीस लाख रुपये हे तुमच्या कंपनीसाठी सबसिडी ग्रँट स्वरूपामध्ये असतील, ते तुम्हाला परत करायची गरज नाही आहे. आणि उर्वरित पन्नास लाख रुपये हे तुम्हाला कर्ज स्वरूपात मिळतील आणि हे कर्ज तुम्हाला अगदी कमी व्याजदरांमध्ये उपलब्ध होईल. आमच्या क्लायंटने ही गोष्ट ऐकल्यानंतर त्यांना त्या गोष्टीचा खूप आनंद झाला की त्यांना तो फक्त सत्तर लाख रुपयाचा आकडा दिसत होता, सत्तर लाख रुपयाची फिगर त्यांना दिसत होती आणि ते हॅपी होते, आनंदी होते. कंपनीचं साधी दोन दिवसापूर्वी रजिस्टर झाली. आम्ही सगळे डॉक्युमेंटेशन फाईल्स वगैरे रेडी केली. ते ऑफिसला आल्यानंतर त्यांनी मला हा किस्सा सांगितला की सर, आपली कंपनी आणि L L P seed funding स्कीमसाठी eligible झालेले आहेत आणि आपल्या कंपनीला सत्तर सत्तर लाख रुपये मिळणार आहेत. ॲक्च्युली या विषयातली माहिती आम्हाला आधीपासूनच असते. असे बरेच फोन कॉल्स येत असतात आणि त्याची सत्यता किती आहे, त्यांना ज्या पद्धतीने कॉल केला होता त्या पद्धतीने आमच्या बऱ्याच क्लायंट्सला अशा पद्धतीने फोन कॉल येत असतात. कंपनी रजिस्टर्ड केल्यानंतर जेव्हा पब्लिक डोमेनमध्ये डेटा जातो तेव्हा सगळ्यांना आवर्जून प्रत्येकाला फोन कॉल्स असतात. कदाचित तुम्हाला देखील तसे फोन कॉल आलेले असू शकतात. तर अशा वेळी त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला आनंद होतो आणि त्यांना फक्त ते आकडे दिसतात, फिगर दिसतात, परंतु यामागची सत्यता काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला केंद्र सरकारची ही Startup सीड फंडिंग स्कीम काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. आमच्या क्लायंटला ज्या पद्धतीने फोनवर समोरच्या व्यक्तीने जी माहिती दिलेली होती ती माहिती अगदी सत्य होती, योग्य होती. केंद्र सरकारची खरंच Startup India seed funding scheme आहे. त्या स्टार्टअपला सत्तर लाख रुपयापर्यंतचं आर्थिक सहाय्य मिळतं. त्यातले वीस लाख रुपये ही ग्रँट असते, ते परत करण्याची गरज नाही. वर उर्वरित पन्नास लाख रुपये हे कमी व्याजदराने त्यांना कर्ज उपलब्ध होतं. परंतु हे सगळ्यांना मिळतं का?
त्यासाठी काही क्रायटेरिया तर असतीलच ना. तर या योजनेअंतर्गत ते क्रायटेरिया आहेत की जो काही Startup आहे त्याचं काम हे इनोव्हेटिव्ह असलं पाहिजे, त्याच्याकडे काही वेगळं त्यांनी प्रॉडक्ट डेव्हलपमेंट असली पाहिजे, त्यांचा बिझनेस हा स्केलेबल असला पाहिजे, म्हणजे पूर्ण भारतभर तो वाढू शकतो आणि त्यातून खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होऊ शकतो, हा विषय असला पाहिजे. त्यांच्याकडे पेटंट किंवा असे काहीतरी इनोव्हेटिव्ह विषय असला पाहिजे. म्हणजे अगदी तुम्ही जो रुटीन व्यवसाय करता आहात तोच व्यवसाय तुम्ही जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा एल एल पीमध्ये जर करणार असाल आणि फक्त तुमच्याकडे Startup रजिस्ट्रेशन आहे तर अशा वेळेस तुम्हाला ही सबसिडी किंवा हे अनुदान किंवा हे आर्थिक सहाय्य मिळेल का? तर नक्कीच मिळणार नाही. आणि समोरच्या व्यक्तीने त्यांना ही माहिती दिलेली नव्हती. त्यांनी योजनेबाबत जी खरी माहिती आहे, वास्तविक माहिती आहे ते दिली, परंतु ते कोणासाठी आहे याची त्यांनी माहिती दिली नाही. सध्या स्टार्टअपच्या वेबसाईटवर सिंगल विंडो सिस्टीमवर जेव्हापासून Startup रजिस्ट्रेशन झालं त्यावेळेस आपण आधी बेसिक माहिती भरली, नवीन त्यात सगळ्या स्ट्रक्चर प्रमाणे माहिती उपलब्ध करून दिली, तर आपल्याला Startup रजिस्ट्रेशन मिळवणं हे कम्पॅरेटिव्हली खूप सोपं झालेले आहे. आणि केंद्र सरकारसुद्धा त्यासाठी त्यांनी एक सरळ हाताने Startup रजिस्ट्रेशन उपलब्ध करून देते किंवा ते आपल्याला सहज मिळून जातं. परंतु जेव्हा या स्कीमसाठी एलिजिबल होण्याचा वेळ येतो त्यावेळेस आपल्याकडे या क्रायटेरिया, या सगळ्या गोष्टी बारीक तपासल्या जातात आणि त्याला आपण पात्र असू तर त्या गोष्टी मिळतात. जर तुम्ही स्टार्टअपच्या वेबसाईटवर गेलेत तर तिथेच तुम्हाला या सगळ्या गोष्टींची सत्यता बघायला मिळेल. आतापर्यंत एक लाख अठरा हजारापेक्षा जास्त Startup आपल्या देशात रजिस्ट्रेशन झालेले आहेत, परंतु त्यापैकी अगदी दोनशे दोन हजार किंवा एकोणतीसशे काही स्टार्टअपला इन्कम टॅक्सचं रिझम्पशन मिळालेलं आहे आणि त्यापेक्षा खूप कमी स्टार्टअपला हे अनुदान किंवा या सबसिडीज मिळालेल्या आहेत. सगळ्यांना हे मिळत नाही. अगदी केंद्र सरकार हे सगळ्या गोष्टी वाटण्यासाठी बसलेलं नाही आहे. प्रत्येकाने त्यांनी Startup रजिस्ट्रेशन झाली, ज्याची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रजिस्टर झाली, एल एल पी झाली किंवा रजिस्टर्ड पार्टनरशिप फर्म झाली असेल, सगळ्यांना हे अनुदान वाटत बसत नाही. त्यासाठी तो बिझनेस इव्हॅल्युएट केला जातो. त्यात काही इनोव्हेशन असतील, नवीन काही प्रॉडक्ट डेव्हलपमेंट असेल, तो मास लेवलला खूप मोठ्या प्रमाणावर समाजावर प्रभाव करणार असेल, रोजगार निर्मिती करणार असेल तर त्या उद्योगासाठी सबसिडी मिळते, अन्यथा मिळत नाही. परंतु तुम्हाला जे मार्केटिंग करणारे फोन कॉल्स येतात हे फक्त तुम्हाला एवढं सांगतात की तुम्हाला Startup रजिस्ट्रेशन करून घ्या, सीड फंडिंग योजनेसाठी ॲप्लिकेशन करा. त्यासाठी तुमच्याकडून ते पंचवीस हजार तीस हजार रुपये फी चार्ज करतात. त्यांचं ते उत्पन्न असतं, ते उत्पन्न ते मिळवतात, त्यांचं काम ते व्यवस्थितपणे करतात. परंतु त्यासाठी आपण पात्र असू का नाही या योजनेअंतर्गत त्याचा अभ्यास करणं हे आपलं गरजेचं आहे. पंचवीस तीस हजार रुपये खर्च करण्याच्या आधी विचार करा आणि मगच ते खर्च करा. आमच्या फ्रेंडने त्यांना जो काही फोन कॉल आले होता त्यांच्यासोबत माझं बोलणं करून दिलं. मी त्यांच्याशी बोललो की मी Startup या योजनेअंतर्गत तुमच्या माध्यमातून ॲप्लिकेशन करू, तुम्ही जी सांगाल ती फी तुम्हाला पे करण्यासाठी तयार आहोत, परंतु आम्हाला या योजनेअंतर्गत सीड फंडिंग स्कीम अंतर्गत अनुदान मिळेलच याची तुम्ही लेखी स्वरूपात हमी द्या. त्यावेळेस त्यांनी त्या विषयावरून माघार घेतली आणि त्यांनी लेखी देण्यासाठी स्पष्ट नकार दिला आणि त्यांनी माझा फोन कॉल पण कट केला. त्यांना फक्त अशा पद्धतीने लोकांना हेरणं, त्यांचे ॲप्लिकेशन्स करणं आणि स्वतःची फी घेणं एवढंच काम त्यांना अपेक्षित असतं. या पद्धतीने आपल्या देशामध्ये खूप घटना घडत आहेत. एव्हन तुमची कंपनीचं रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला या पद्धतीने मार्केटिंगच्या कॉल्स यायला सुरुवात होते. तर अशा वेळी या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे, अवेअर असलं पाहिजे. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट इतकी सहज मिळत नाही, त्यासाठी बऱ्यापैकी मेहनत करावी लागते आणि मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. अशा पद्धतीने केंद्र सरकार कुठल्याही प्रकारच्या सबसिडीच्या योजना किंवा ह्या गोष्टी राबवत नाही. त्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करावा लागतं. नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह असतात. आमच्या क्लायंटचा बिझनेस हा अगदी रुटीन बिझनेस होता. अगदी तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रजिस्टर करून किराणा दुकान जरी चालवायचं म्हटलं तर कदाचित तुम्हाला स्टार्टअपचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटसुद्धा मिळेल, परंतु ते काही इनोव्हेशन आहे का, तो काही नवीन बिझनेस आहे का, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आहे का, तर ते नाही आहे. तुम्ही भारतभरामध्ये अगदी किराणा दुकानाच्या तुमच्या ब्रँचेस ओपन करत असाल तर ते नक्की होणार आहे. त्यामुळे आपला बिझनेस त्या योजनेअंतर्गत पात्र आहे का याचा विचार करा. आपण अशा फोन कॉल्सला आणि अशा पद्धतीने मार्केटिंग करणाऱ्यांपासून सावध असलं पाहिजे, जागरूक असलं पाहिजे आणि ते जागरूक करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न होता. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे काही फसवणुकीचे घडणारे घटना आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि लोक त्यापासून अवेअर होतील. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.